त्याच्यामध्ये शिवजयंती एकोणीस तारखेला शिवजयंती असते. शिवजयंती पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर साजरी करण्याचं आपण ठरवलेलं आहे. अतुल मधी माझ्याकडे आलेला होता, त्याच दिवशी मी मीटिंग लावली मुंबईमध्ये आणि सगळे अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर घेतले आणि पर्यटन विभाग, त्याच्यामध्ये महसूल विभाग, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे पोलीस विभाग, सगळ्यांना त्या मीटिंगमध्ये बसवलं. आणि ते कलेक्टरला कधी मीटिंग घ्यायला लावलं? उद्याच्या एकोणतीसला. कलेक्टरला म्हणलं तुम्ही उद्याच्या एकोणतीसला मीटिंग घ्या, लोकप्रतिनिधींना बोलवा आणि त्याच्यामध्ये जुन्नरकरांच्या मनातलं जे काही शिवजयंती साजरी करण्याची संकल्पना आहे त्या सगळ्या आम्ही त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. काही कोटी रुपये खर्च करावे लागले तरी शासनाच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून यंदाची शिवजयंती अत्यंत उत्साहाने जोरदार साजरी करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. जुन्नरचं नाव, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचं नाव पूर्ण दूरपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवलं पाहिजे अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आहे. तुम्ही पण जसं उद्याच्या कालच्या बावीस तारखेला श्रीरामनवमीचा कार्यक्रम उत्साहाने साजरा केला गेला आणि सगळं वातावरण श्रीराममय झालेलं होतं, तशा पद्धतीनं आपल्याला एकोणीस तारखेला ह्या परिसरामध्ये काम करायचंय आणि त्याकरता लागणारा निधी हे देण्याचं काम सरकारकडनं एकनाथराव, मी, देवेंद्रजी नक्कीचपणे त्या ठिकाणी करू अशा प्रकारचं ग्वाही देखील मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं देतो.